नमस्कार, मी नारायण हिरवे, मानव विकास बहुउद्देशीय प्रतिष्ठानचा राष्ट्रीय अध्यक्ष. ठाणे वन विभागातील कळवा वन परिमंडलातील कार्यरत असलेले वनपाल श्री संदीप मोरे यांच्यावर शासकीय कागदपत्रांचा गैरव्यवहार, कोट्यवधी रुपयांचा महसूल फसवणूक, अवैध आर्थिक लाभ आणि शासकीय कार्यालयामध्ये दारू व अंमली पदार्थाचे सेवन करतात याचे सर्व पुरावे आमच्याकडे आहेत. आमच्या अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांना त्यांच्या वरिष्ठांचाच वरदहस्त आहे. अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांवरती फौजदारी गुन्हे दाखल व्हावे. तसेच आम्ही नागपूरला वन विभागात वन भवन येथे मुख्य वनपाल अधिकारी यांच्याकडे देखील या गोष्टीचा पाठपुरावा केलेला आहे. मात्र हे देखील या गोष्टीची दखल घेत नाहीत. या गोष्टीची दखल घेतली नाही तर आम्ही वनमंत्री यांच्या निवासस्थानी <clears throat> उपोषण करणार आहोत. याची दखल घेण्यात यावी.